सर्वच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मोठा धक्का. बापरे, नोकरी टिकवण्यासाठी ही एक अट लागू. नवीनच मोठा निर्णय, 100% बंधनकारक. अंगणवाडी वेळेत बदल. 26 मार्च अंगणवाडी खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. नव्याने निवड झालेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना किमान 5 वर्ष नोकरी करणे बंधनकारक करा, श्रीरंग देशमुख यांची मागणी. संतोष डवरे. हदगाव तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस पदाची भरती प्रक्रिया चालू आहे, तरी या पदासाठी विद्यार्थिनी मुली, स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या मुली आणि शहरी भागात राहणाऱ्या महिला ह्या फॉर्म भरत आहेत. यातील बऱ्याच महिलांचा हेतू तात्पुरता स्वरूपाचा असू शकतो, कारण हा दुसरी एखादी नोकरी लागली की विवाह झाल्यास ते हे पद सोडून नोकरीवर किंवा सासरी जातील, त्यामुळे ते पद रिक्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या गावातील अंगणवाडी मधील बालकांचे नुकसान होईल. त्यामुळे नवीन निवड झालेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना किमान 5 वर्ष सेवा नोकरी करणे बंधनकारक करावे, जेणेकरून त्या गावाला कायमस्वरूपी अंगणवाडी सेविका व मदतनीस मिळेल, असे निवेदन हदगाव तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयात नांदेड यांना अखिल भारतीय सरपंच परिषदेचे हदगाव तालुका कार्याध्यक्ष श्रीरंग देशमुखे यांनी केली आहे. यावेळी संघटनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.